नमस्कार मित्रांनो, राज्यातील गायरान जमिनीबाबत महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आलेला आहे आणि एकंदरीतच काय माहिती या शासन निर्णयामध्ये आहे ती थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर लक्षात घ्या की राज्यातील गायरान जमिनी या अतिक्रमण मुक्त होणार असून या संदर्भात शासन निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. या मुद्द्यावर अनेक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये एक शपथपत्र देखील दाखल करण्यात आलेलं होतं आणि याच अनुषंगानं आता हे गायरान जमिनीवरील अतिक्रमण आहे ते हटवण्याच्या अनुषंगानं मोठं आणि महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. राज्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी किंवा हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत आणि याच अनुषंगानं राज्य शासनाच्या माध्यमातून यापूर्वीसुद्धा काही जीआर निर्गमित करण्यात आले होते. याबाबत नवी दिल्ली येथील दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या जसं की 14604/2024, याचप्रमाणे दिवाणी याचिका 14605/2021 या निकालाच्या अनुषंगानं 17 डिसेंबर 2024 रोजी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी कोर्टाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून 31 डिसेंबर 2024 पर्यंत राज्यातील अतिक्रमण काढण्यासाठी जे काही निर्देश सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आले होते, राज्यातील वनक्षेत्रावरील अतिक्रमण, अवैध बांधकाम विरुद्ध कारवाई करण्याची जी काही तरतूद वन अधिनियमात अंतर्भूत असून यासाठी वेळोवेळी शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार संबंधित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि 13 नोव्हेंबर 2024 व 17 डिसेंबर 2024 या दिवशी पारित केलेल्या जसं की सूचना या वन विभागाला लागू करण्यासाठी हे एक महत्त्वाचा असं एक परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. तर त्याचबरोबर लक्षात घ्या की राज्यातील वनक्षेत्र व वन विभागाच्या अखत्यारीतील क्षेत्रावरील अतिक्रमण व अवैध बांधकाम विरुद्ध कारवाई करताना सर्वोच्च न्यायालय यांनी जसं की रिट याचिका दिवाणी न्यायालयात 295/2022, रिट याचिका दिवाणी जसं की 328/2000, 328/2022 आणि रिट याचिका फौजदारी 162/2022 या संदर्भात 13 नोव्हेंबर 2024 रोजी दिलेले निर्देश तसेच दिवाणी याचिका 14604 आणि 14605/2824 संदर्भात 17 डिसेंबर 2024 रोजी दिलेल्या निर्देशाचे जे काही काटेकोरपणे पालन करावे आणि या निर्देशाचे जसं की पालन करत असताना वनक्षेत्रावरील अनधिकृत बांधकामावरील कारवाईचं जसं की प्रचलित कायदे नियम शासन निर्णयाच्या तरतुदीचे देखील अंमलबजावणी करावी, अशा या प्रकारचे जे काही निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या की तसेच सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी, असे देखील या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. एकंदरीत सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून अतिक्रमण हटवण्याचा जो काही संदर्भातील देण्यात आलेला निकाल हा लागू करावा असा जो काही याचा अर्थ होतो. आणि याच अनुषंगानं गायरान जमिनीवरील करण्यात आलेले जे काही अनधिकृत बांधकाम किंवा इतर जे काही अतिक्रमण असेल ते आता हटवलं जाणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.